अकोला विभागीय मेळावा वार्षिक सर्वसाधारण सभा व नेत्रदीपक मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. महाराष्ट्र एसटी कामगार संघटना अकोला विभाग मेळावा व वार्षिक आमसभा. महाराष्ट्र एसटी कामगार संघटना अकोला विभागाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेकरिता आपल्या संघटनेचे लाडके केंद्रीय अध्यक्ष माननीय श्री संदीपदादा शिंदे हे अकोला येथे आले होते. त्याचेच औचित्य साधून आज दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी अकोला विभागातील मुख्यालय डेपो असलेले अकोला आगार क्रमांक 2 येथे महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या सूचना फलकाचे अनावरण माननीय केंद्रीय अध्यक्ष श्री संदीपदादा शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर अकोला आगार क्रमांक 2 ते सभेचे सभागृहापर्यंत सर्व अकोला विभागातील कर्मचाऱ्यांच्या वतीने अत्यंत उत्स्फूर्त अशा पद्धतीने मिरवणूक काढण्यात आली. तदनंतर अकोला विभागाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला सुरुवात करण्यात आली. सभेचे अध्यक्षस्थान श्री कैलासभाऊ नांदुरकर यांनी भूषवले. सर्वप्रथम विभागाचे कोषाध्यक्ष श्री मनीष भाऊ तिवारी यांनी सन 2024चा हिशोब सभागृहावर ठेवला व त्यानंतर श्री रुपमभाऊ वाघमारे विभागीय सचिव यांनी सन 2024चा अहवाल सभागृहापुढे ठेवला. सभागृहाने हिशोबास व अहवालास मान्यता दिली. त्यानंतर अकोला विभागाची विभागीय कार्यकारी निवडण्यात आली ती पुढीलप्रमाणे: अध्यक्ष श्री गणेश भाऊ डांगे, विभागीय सचिव श्री रुपम भाऊ वाघमारे, विभागीय कार्याध्यक्ष श्री पवन नाना शिंदे, विभागीय कोषाध्यक्ष श्री मनीष भाऊ तिवारी, विभागीय संघटक सचिव श्री कैलासभाऊ नांदुरकर, विभागीय प्रसिद्धी प्रमुख श्री रितेश बाबरे, श्री अंबादासजी नागे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. त्यानंतर युवा एसटी कामगारांच्या गळ्यातील ताईत श्री संदीप भाऊ शिंदे यांनी आपल्या विस्फोटक शैलीमध्ये गेल्या काही कालावधीत घडलेल्या घडामोडींवर सविस्तर मार्गदर्शन केले. त्यामध्ये प्रामुख्याने सह्याद्री अतिथीगृहात झालेले 6500ची वेतनवाढ तसेच विरोधकांनी सदर वेतनवाढीमध्ये कशाप्रकारे अडथळे आणून कामगारांच्या अन्नामध्ये विष घालण्याचे काम केले, जी जाचक शिस्त व आवेदन कार्यपद्धती होती त्यावर संघटनेने सुचवलेले सर्वच आमूलाग्र बदल व त्यांची अंमलबजावणीबाबत माहिती, प्रलंबित महागाई भत्ता व त्यांचा फरक बाबत माहिती, तसेच न्यायालयात प्रलंबित असलेल्या न्यायालयीन प्रकरणाबद्दल सविस्तर माहिती, होऊ घातलेले वार्षिक अधिवेशन यावर सुद्धा मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे आपल्या संघटनेचे पुढील ध्येय धोरण यावर सखोल मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे नव्याने जाहीर झालेल्या भाडेवाढीमुळे वाहकांना होत असलेल्या त्रासाबाबत प्रशासनाशी केलेल्या चर्चेसंदर्भातील माहिती दिली. सदर विषयावर येत्या 2 दिवसात बैठक लागून सर्व वाहकांना अपेक्षित असणारा निर्णय होण्याची शक्यता दादांनी वर्तवली आहे. अकोला विभागात संघटनेचे नेतृत्वावर विश्वास ठेवून झालेल्या मेगा इन्कमिंगवर दादांनी अकोला विभागाचे विभागीय सचिव श्री रुपम भाऊ व श्री गणेश भाऊ यांचे अभिनंदन केले. यावर्षी अकोला विभागाची सभासद संख्या हजारांच्या वर गेल्याबद्दल दादांनी समाधान व्यक्त केले.
आजच्या बैठकीकरिता विभागातून महिला सभासदांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावरून पुन्हा एकदा सिद्ध झाले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.